राधानगरी तालुक्यातील नरतवडे ग्रामपंचायत हद्दीत हनुमान मंदिर परिसरात आठवडा बाजार सुरू करण्यात आलाय. या बाजारामुळे स्थानिक शेतकऱ्यांना आपल्या शेतातील भाजीपाला गावातच विकता येणार आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांनाही ताजा आणि सकस भाजीपाला मिळणार आहे. बाजाराला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमामुळे स्थानिक व्यापार आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. राधानगरी तालुक्यातील नरतवडे गावात आठवडा बाजार नसल्यानं ग्रामस्थांना भाजीपाला घेण्यासाठी किंवा शेतकऱ्यांनी पिकवलेला भाजीपाला विक्रीसाठी तालुक्यातील इतर गावात जावं लागत होतं. त्यातून शेतकऱ्यांना पिकवलेला भाजीपाला नेण्यासाठी अधिक खर्च येत होता. त्याची दखल घेत ग्रामपंचायत प्रशासनानं आठवडा बाजार सुरू केलाय. त्याचा शुभारंभ सरपंच सुजाता राजेंद्र पाटील यांनी केला. बाजारात येणारे व्यापारी आणि शेतकऱ्यांना ग्रामपंचायत प्रशासनाकडून चांगल्या सुविधा दिल्या जातील, त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली जाईल, अशी ग्वाही सरपंच सुजाता पाटील यांनी दिली. यावेळी उपसरपंच सुजाता मुसळे, माजी सरपंच राजेंद्र पाटील, स्वागत कदम, ग्रामपंचायत अधिकारी सरिता पाटील, बाळूमामा देवस्थानचे सचिव संदीप मगदूम, टी ए मगदूम, रंगराव मगदूम, बाबुराव गुरव, विलास सावंत, वंदना शिंदे, श्रद्धा पाटील, धनश्री एरुडकर उपस्थित होत्या.